नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट असा आपल्यासमोर लवकर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस इकडे आता ह्या नानांनी सौमित्राला आपल्यामध्ये बोलावून घेतलेलं असतं, कारण नानांना ह्या जानकी आणि ऋषिकेशला खूप मोठे सत्य या सौमित्राद्वारे नानांना कळवायचं असतं. त्यामुळे नाना हे या सुमित्राला मला काहीच खायचं नाही असं खुणावून सांगत या अवंतिकाला तू आत्ताच्या आत्ता या आपल्या मित्राला इथे घेऊन ये असं खुणावून या अवंतिकाला सांगतात. आणि अवंतिकासुद्धा या नानांच्या सांगण्यानुसार जेव्हा रूममध्ये येते त्यावेळेस इकडे ही नीच ऐश्वर्या ह्या सौमित्राचा हातात हात घेऊन खूप त्याचा जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते. कारण मित्रांनो, ही ऐश्वर्या किती जरी नालायक वागत असली तरी ऐश्वर्याचा खरा चेहरा या अवंतिकाने कधीच ओळखलेला असतो. कारण ही ऐश्वर्या फक्त माणसे जवळ आणणार नाही तर माणसे हे कशी तुटतील याच्यावर जास्त भर देत असते. त्यामुळे आता हे सर्व काही अवंतिकाने ओळखून घेतलेलं असतं. ज्यावेळेस इकडे अवंतिका ही रूममध्ये येते त्यावेळेस ही ऐश्वर्या या आपल्या सौमित्राचा हात आपल्या हातात घेते, बोलते की काय रे सौमित्र, मी दिसायला सुंदर नाहीस का आणि तुला मी आवडत नाहीस का, असं पण आता ही ऐश्वर्या खूप काही ह्या सौमित्रासमोर बोलत असते. परंतु ह्या सौमित्राला ह्या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो आणि काही जरी ह्या ऐश्वर्याने सौमित्राची हात जोडून जरी माफी मागितलेली असते तरी पण ह्या सौमित्राला ह्या ऐश्वर्यासमोर काहीच फरक पडणार नसतो. कारण ऐश्वर्या ही किती नीच वृत्तीची बाई आहे आणि किती डेंजर बाई आहे हे तर ह्या सौमित्राने केव्हाच ओळखून घेतलेलं असतं. त्यामुळे आता काही जरी झालं तरी पुन्हा हिला आपल्या आयुष्यामध्ये थारा द्यायचा नाही आणि हिचा खरा चेहरा लवकरात लवकर नानांसमोर कसा आणायचा आणि सुमित्रासमोर कसा आणायचा हे सर्व ह्या सौमित्राचं व अवंतीचं अवंतिकाचं प्लॅनिंग असतं. आणि ठरलेल्याप्रमाणे सुद्धा ज्यावेळेस आता इकडे ही अवंतिका रूममध्ये येते आणि त्यावेळेस ही ऐश्वर्या ह्या सुमित्राशी खूप काही जवळीक साधण्याचा प्रयत्न करणार असते, त्यावेळेस ही एका झटक्यामध्ये अवंतिका ह्या ऐश्वर्याचा हात झिडकारते आणि आपल्या सौमित्राला हातात हात घेऊन इकडे नानांसमोर घेऊन येते. तर नाना बोलतात की अरे सौमित्र, मला तुला किती वेळचं सांगायचंय, तू कुठे गेला होतास? नाना ह्या सौमित्राला खूप काही खुणावून सांगत असतात, परंतु सौमित्र हा या नानांना बोलतो की नाना, मला तुमचं काहीच कळत नाही. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका बोलते की अहो नाना, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावेळेस आता नाना या सौमित्राला वही आणि पेन घेण्यासाठी सांगतात आणि आता सौमित्र हा वही आणि पेन आपल्या हातात घेतो आणि त्यानंतर नाना सर्व सत्य त्या वहीमध्ये लिहून या सौमित्र, अवंतिका आणि ही सुमित्रा यांच्यासमोर ते लिहून दाखवतात. आणि त्याच वेळेस आता सर्व सत्य इकडे ह्या सुमित्रासमोर एका झटक्यामध्ये आलं असतं आणि एका झटक्यामध्ये ते सर्व सत्य आल्यामुळे आता ह्या सुमित्राचा जो काही ऐश्वर्यावर आंधळा विश्वास असतो तो सुद्धा एका झटक्यामध्ये सुमित्राचा बाजूला झालेला असतो. आणि आपली जानकी आणि ऋषिकेश खरे आहे, तुम्ही त्यांना असं घराबाहेर काढायला नको होतं, असं पण नाना ह्या वहीमध्ये सर्व काही ह्या सुमित्राला लिहून दाखवत असतात. आणि हे सर्व ऐकून इकडे ह्या अवंतिकाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ही सुमित्रासुद्धा आता आपल्या डोक्यालाच हात लावते, कारण खूप मोठा विश्वासघात ऐश्वर्याने केलेला असतो आणि तो सर्व नानांनी एकाच झटक्यामध्ये वहीमध्ये लिहून ह्या सुमित्रासमोर आणून दाखवलेला असतो. तर आता इकडे ज्यावेळेस सुमित्रा ही सर्व काही ते वहीमधील सत्य ऐकते त्यावेळेस आता सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात, कारण आपण आपल्या जानकीवर ऋषिकेशला ह्या ऐश्वर्यामुळेच घराबाहेर काढलं आणि आज खरोखर माझी जानकी आणि ऋषिकेश माझे लेकसून आहेत आणि ही ऐश्वर्या फक्त घरामध्ये पोपटासारखी बोलते, हिला तर काही जमत नाही, अगदी दीपावलीचा एक सुद्धा पदार्थ हिने घरात केला नाही आणि वरून नानांना सुद्धा ढकललं आणि बिचाऱ्या नानांनी तरी दबावाखाली जानकी नानांनी बोट केलं असल्याचं आता सुमित्राला सुद्धा कळून चुकलेलं असतं. त्यामुळे आता सुमित्रा सुद्धा इकडे आता ह्या अवंतिकाने आणि ह्या सौमित्रानेच आपल्याला सर्व काही सत्य दाखवून दिलं आणि खरोखर ही ऐश्वर्या चांगली मुलगी नाही आहे, कारण ही ऐश्वर्या फक्त आपलं घर तोडायला आलेली आहे, घर जोडायला नाही आलेली, असं पण आता इकडे ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलते. आणि आता एकाच झटक्यामध्ये सर्व काही सत्य समोर आल्यामुळे सुमित्राला ह्या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता नाना हे या सुमित्रासमोर सांगतात की काही कर, मला जानकीला आणि घरात आणायचं आहे, जोपर्यंत जानकी घरात मानाने येत नाही तोपर्यंत मी काहीच अन्न पाणी खाणार नाही, असं पण इकडे आता नानांनी या वहीमध्ये लिहून दाखवलेलं असतं आणि ते सर्व सौमित्राने ह्या आपल्या आईसमोर वाचलेलं असतं. आणि ज्यावेळेस इकडे आता अवंतिका आणि सौमित्र या दोघांनी असं ठरवलेलं असतं की जोपर्यंत आम्ही नानांसमोर या ऐश्वर्याचा खरा चेहरा आणत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, असं पण इकडे आता ह्या ऐश्वर्याला सौमित्राने चांगलंच धमकावलेलं असतं. आणि खरोखर अगदी शब्दाप्रमाणे आता लवकरच ह्या अवंतिकाने आणि सौमित्राने खरा चेहरा ह्या सुमित्रासमोर आणून दाखवलेला असतो आणि ह्या ऐश्वर्याचा सर्व काही प्लान फ्लॉप केलेला असतो. त्यानंतर आता घरामध्ये जे काही पेपर्स असतात तेही पेपर्स ही ऐश्वर्या शोधणार असते, परंतु ह्या ऐश्वर्याला माहीत नसतं की खरे जे पेपर्स आहेत ते कुठे आहेत. खरा एक सुद्धा पेपर्स या घरामध्ये नसतो, कारण जानकीला जो देवारा दिलेला असतो त्या देवाऱ्यामध्ये नानांनी सर्व काही खरे पेपर्स ठेवलेले असतात आणि हे सर्व गुपित सत्य सत्य फक्त नानांना माहीत असतं आणि हे सत्य आता नानांना जानकीला सांगायचं असतं. त्यामुळे आता नानांनी मला माझ्या जानकीला कधी भेटता येईल असा आग्रहसुद्धा धरलेला असतो आणि जोपर्यंत माझी जानकी समोर येत नाही तोपर्यंत काहीच अन्न पाणी खाणार नाही असं सुद्धा सर्व काही या नानांनी आता सौमित्राला सांगितल्यामुळे सुमित्रा ही लवकरात लवकर या आपल्या जानकी आणि ऋषिकेशला लवकर घरी घेऊन येणार असते. आणि ज्यावेळेस जानकीला पुन्हा घरी घेऊन येणार असते त्यावेळेस नाना आता हात जोडून या जानकीची हात जोडून माफीसुद्धा मागणार असतात, कारण ज्यावेळेस आपल्याला या ऐश्वर्याने ढकललं त्यावेळेस आपण चुकून ह्या जानकीकडे बोट केलं आणि जानकीकडे बोट करण्याच्या पाठीमागे आपला हेतू पण काय होता हे सुद्धा सर्व काही नाना आता ह्या आपल्या जानकीला सांगणार असतात. आणि त्याच वेळेस आता ज्यावेळेस ही अवंतिका रूममध्ये जाऊन ह्या जानकी व ऋषिकेशला कॉल करते आणि पुन्हा इकडे घरी बोलावते, त्यावेळेस इकडे जानकीला मस्त वाटत असतं की आपण घरी यावं, परंतु ऋषिकेश तयार नसतो. तर आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की नाही, आपल्याला पुन्हा त्या घरात जायचं नाही आहे. परंतु इकडे आता हा सौमित्र बोलतो की दादा मी तुला तिकडे घ्यायला येतो, मी तुला पुन्हा मानाने ह्या घरात आणणार असं पण आता इकडे हा सौमित्र ह्या ऋषिकेशशी फोनवर बोलतो आणि लगेच गाडी चालू करून या सौमित्राला इकडे ऋषिकेशच्या घरी जानकी आणि ऋषिकेशला घेण्यासाठी यावं लागतं. आता मित्रांनो ज्यावेळेस इकडे सौमित्र येतो त्यावेळेस आता सौमित्र ह्या ऋषिकेशला बोलतो की दादा तू घरी चल, प्लीज माझं ऐक. परंतु ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे हा सौमित्र खूप काही ऋषिकेशला समजावतो आणि अखेर या ऋषिकेशला जानकीला आणि ओवीला गाडीमध्ये बसून पुन्हा इकडे आपल्या रणदिवेंच्या घरी येतो. आता रणदिव्यांच्या घरी आल्यामुळे इकडे जानकीला तर खूप आनंद झालेला असतो, कारण जानकीला सुद्धा आपल्या रणदिव्यांच्याच घरी थांबायचं असतं, तिची इच्छा असते की इथेच आपण राहावं. परंतु ऐश्वर्याने सर्व काही कट कारस्थान केल्यामुळे जानकी आणि ऋषिकेशला हे घर सोडून जाण्याची वेळ आलेली असते आणि आज खरोखर खूप मोठ्याचा सत्याचा उलगडा ह्या रणदिवे कुटुंबामध्ये झालेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता हे सर्व बघितल्यानंतर पुढे आता आपल्याला असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस इकडे ही जानकी, ऋषिकेश आणि ओवी घरी येणार असतात त्याच वेळेस आता नाना हे हात जोड हात जोडून ह्या जानकीची माफीसुद्धा मागणार असतात, कारण नानांना आता जानकीची माफी मागायचीच असते, कारण नानांनी सुद्धा खूप मोठी चूक केलेली असते, त्याचा पश्चाताप नानांना होत असतो. आपण जर त्यावेळेस मला ऐश्वर्यानेच ढकललं असल्याचं सर्वांसमोर सांगितलं असतं तर जानकी आणि ऋषिकेशला अशी घराबाहेर पडण्याची वेळ आलीच नसती, असं पण इकडे आता ह्या नानांच्या मनाला वाटू लागतं. तर नाना जानकी व ऋषिकेश समोर दिसताच इकडे नाना लगेच या जानकी समोर हात जोडतात आणि बोलतात की जानकी मला माफ कर. त्याच वेळेस आता जानकीला नानांनी अशी माफी मागितल्यामुळे खूप वाईट वाटत असतं, कारण आता खरोखर जानकी खूप चांगली आहे आणि ऋषिकेश सुद्धा खूप चांगला आहे. हे सर्व सत्य डोळ्यांनी दिसत असलं तरी पण आपण जर एक शब्द खोटं बोललो नसतो तर काहीच होत नव्हतं, असं पण नानांना खूप पश्चाताप होत असतो. आणि ज्यावेळेस आता इकडे नाना ह्या जानकीची हात जोडून माफी मागतात त्यावेळेस इकडे आता ह्या सौमित्राला खूप आनंद होतो, अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो आणि ओवीला सुद्धा आपल्या घरी पुन्हा राहण्यासाठी आल्यामुळे खूप आनंद झालेला असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.